नमस्कार, आज आपण पारंपरिक महाराष्ट्रीयन गोडधोड पदार्थांपैकी एक अप्रतिम आणि लाडका पदार्थ पुरणपोळी बनवणार आहोत. मऊसूत पोळी, मधुर पुरणाचा स्वाद आणि त्यावर साजूक तुपाचा साज असा परिपूर्ण सोहळा. चला तर मग पाहूयात पुरणपोळीची खास रेसिपी. संपूर्ण रेसिपी आणि टिप्ससाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वप्रथम आपल्याला पुरण शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी 1 वाटी हरभरा डाळ 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्या. डाळ स्वच्छ धुवून झाली की त्यात 2 ते 3 ग्लास पाणी टाकून साधारणपणे 2 तास डाळ भिजत ठेवा. 2 तास झाले की डाळ मस्त फुगते आणि यामुळे डाळ लवकर आणि मऊसूत शिजते. आता यामध्ये 1 चमचा तेल आणि पाव चमचा हळद घाला. कुकरला लावून 3 ते 4 शिट्ट्या होईपर्यंत डाळ शिजवून घ्या. डाळ आपली छान मऊ शिजली आहे. डाळ मऊ शिजली की आपल्याला पुरण वाटायला फार त्रास होत नाही. आता डाळमधलं जास्त पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्यासाठी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एका चाळणीच्या मदतीने आपण ते पाणी काढून घेऊयात. आता हे जे पाणी आहे ते टाकून देऊ नका. कटाची आमटी करताना आपण हे पाणी वापरतो. आता शिजवलेली डाळ चाळणी किंवा पुरण यंत्राच्या साहाय्याने छान मऊ वाटून घ्या. डाळ व्यवस्थित शिजली असेल तर डाळ वाटताना आपल्याला फारसा त्रास होत नाही.
वाटून झालेली डाळ एका पसरट भांड्यात किंवा कढईत काढून घ्या. काळजी घ्या की इथे पसरटच भांडं वापरायचं आहे, जेणेकरून पुरण शिजवताना ते लवकर घट्ट होईल. आता ज्या वाटीने आपण डाळ मोजली होती त्याच वाटीने 1 वाटी गूळ घालायचा आहे. आता मंद आचेवर गूळ व डाळीचं मिश्रण ढवळत राहायचं आहे, जोपर्यंत हे मिश्रण घट्ट होत नाही तोपर्यंत. मिश्रण व्यवस्थित घट्ट झालं की त्यात 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे. याच्यामुळे पुरणाला अतिशय छान चव येते. 1 वाटी डाळ असेल तर 1 चमचा साजूक तूप, 2 वाट्या डाळ असेल तर 2 चमचे साजूक तूप, असं ह्याचं प्रमाण आहे. आता पुरण आपलं व्यवस्थित घट्ट झालेलं आहे की नाही हे पाहण्यासाठी एक छोटीशी ट्रिक आहे. जर पळी अशीच न पडता काही मिनिटे उभा राहिली की समजायचं आपलं मिश्रण अगदी व्यवस्थित घट्ट झालेलं आहे. आता गॅस बंद करून अर्धा टीस्पून वेलदोडीची पूड आणि पाव चमचा जायफळ हे टाकून छान मिक्स करून घ्या आणि आपलं पुरण तयार आहे. जोपर्यंत आपलं पुरण थंड होतंय तोपर्यंत आपण आपली कणिक मळायला घेऊयात. त्यासाठी आपल्याला 2 वाटी गव्हाचं पीठ आणि चवीपुरतं मीठ घालून थोडं थोडं पाणी टाकून पोळीसाठी मऊ आणि लवचिक कणिक मळून घ्यायची आहे. पोळीसाठी मऊ व लवचिकच कणिक मळा. कणिक जर घट्ट असेल तर पोळी कडक होण्याची शक्यता असते आणि जर खूप पातळ कणिक असेल तर पोळी लाटता येणार नाही. कणिक छान 5 ते 7 मिनिटं मळून घ्या. आता 2 चमचे तेल घालून छान सगळं व्यवस्थित मळून घ्या.
कणिक छान मळून झाली की तिला 30 मिनिटे भिजत ठेवा, म्हणजे पोळ्या छान मऊ होतील. आता एक छोटीशी टिप, कणिक भिजेपर्यंत आपण पुरणाचे गोळे करून घेऊ. असं केल्याने पोळी बनवताना आपलं काम सोपं होतं. दरवेळेस किती पुरण घालायचं ह्यापेक्षा असे गोळे करून ठेवले की अंदाज लावायची गरज नाही आणि हाताला देखील पुरण फार चिकटत नाही. अर्ध्या तासानंतर आपली कणिकही मऊ व लवचिक झालेली आहे. आता हाताला थोडंसं तेल लावून जेवढा आपला पुरणाचा गोळा आहे तेवढाच आपल्याला कणकेचाही गोळा घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता आपण पुरणाचे गोळे केल्यामुळे पुरण अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने आपण भरू शकतो. पुरण भरल्यानंतरून एक्स्ट्रा जी कणिक असेल ती काढून घ्या. आता तुम्हाला हवी तितकी जाड अथवा पातळ पोळी लाटून घ्या. पोळी लाटताना खूप जास्त पीठ लावायचं नाही. तुम्ही बघू शकता माझ्या पोळीला अजिबात जास्त पीठ नाहीये. तवा व्यवस्थित मंद आचेवर गरम करून घ्या. त्यावर थोडंसं तेल घाला आणि मग लाटलेली पोळी टाका. खालून थोडीशी पोळी भाजली की पलटून घ्या. पोळी भाजताना खूप वेळा उलटंपालटं करायचं नाही, त्यामुळे पोळीतलं मॉइश्चर उडून जातं आणि पोळी कडक होते. दोन्ही बाजूंनी तेल अथवा तूप लावून पोळीला सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्या. वाह, पोळी किती छान फुगलेली आहे, बघू शकता तुम्ही. अशाच प्रकारे सर्व पोळ्या लाटून व भाजून घ्या. तर अशी तयार होते आपल्या लाडक्या महाराष्ट्रीयन स्वयंपाकघरातील गोडसर आणि स्वादिष्ट पुरणपोळी. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्ही पुरणपोळी कधी आणि कशासोबत आवडीने खाता तेही सांगा.
तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. महाराष्ट्रीयन चव तुमच्या स्वयंपाकघरात. पुढच्या रेसिपीत लवकरच भेटूयात. बाय.